Hi friends. Hi friends.
Hello friends, welcome to my new vlog. तर शिवात्मजा खाते केळीचे वेफर्स आणि हे वेफर्स शिवात्मजाच्या आजीने घरी बनवलेले आहेत आणि शिवात्मजा खाते. तर कच्च्या केळीचे वेफर्स बनवलेले आहेत. ते गावावरून कच्ची केळी आली होती तर त्याचे वेफर्स बनवत आहेत. तर तुम्हाला देखील शेअर करते की वेफर्स कसे बनवले ते. कसे आहेत शिव वेफर्स?
Honey.
आवडले का तुला?
Huh.
शिवात्मजाला तर वेफर्स खूप आवडलेले आहेत. चला तर मग, तर या केळीचे आता आपण वेफर्स बनवणार आहोत. तर ह्या कच्च्या केळी आहेत आणि याची आता साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने स सगळ्या केळींची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर किसणीने त्याचे त्याचे व्यवस्थित काप करून घ्यायचे आहेत. आणि इथे आहे शिवात्मजा. शिवात्मजाची मध्ये मध्ये करते शिवात्मजा. आणि अशा पद्धतीने ही सोललेली केळी कापून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे वेफर्स बनवून घ्यायचे आहेत. काय हो देऊ. तर तर अशा पद्धतीने ही किसून घेतलेली आहे केळी, त्याचे असे काप केलेले आहेत आणि थोडे जाडसर ठेवलेले आहेत आणि हे थोडेसे पातळ केलेले आहेत. तर आपण बघू तळून दोन्ही पण. आणि इथे तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं मिठाचं पाणी केलेलं आहे, ते शिंपडलेलं आहे. आता आपण तळून घेणार आहोत वेफर्स.
जा दारू.
इथे शिव शिव असे सगळे वेफर्स तळून घ्यायचे आहेत आणि थोडंसं मिठाचं पाणी टाकायचं आहे.
हे असे तुम्ही बघू शकता, हे तळून झालेले आहेत. हे किती छान दिसत आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि कलर देखील छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने सगळे वेफर्स आपण जे कट करून घेतलेले आहेत ते तर अशाच पद्धतीने सगळे वेफर्स आता तळून घ्यायचे आहेत जे कट करून घेतलेले आहेत ते. आणि ही recipe किंवा हे वेफर्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि हे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुढील व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे बनवलेलं आहे मस्त मसाले भात बनवलेला आहे. तर हा मसाले भात रेडी आहे. हा डिनरसाठी होता. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचे वेफर्स आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवात्मजा अशा व्हिडिओ पाहायला खूपच पैसे आहे. Good night Shiv.
Good night.
Bye. तुला वेफर्स आवडले का शिव? कसे होते? चला तर मग पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching.
बनता.
बोलू आता बाय कर फ्रेंड्सला. बाय.